श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या असू द्या, कोणत्याही प्रकारची समस्येचं उत्तर दत्त आसनेमध्ये मिळतंच मिळतं. पण आपल्याला माहीत नसतं दत्तगुरूंचा कुठला उपाय, कुठली उपासना आपण करायला हवी. दत्त उपासना ही शीघ्र फलदायी उपासना आहे. दत्तगुरू हे अत्यंत दयाळू आणि प्रेमळ तसेच मायाळू दैवत आहे. अगदी संततीची समस्या, गृहकलेश, वास्तुदोष, मनशांती, इतर कुठल्याही प्रकारचे दोष असू द्या, पितृदोष असतील, मानसिक व्यथा असतील, ह्या सगळ्यांवर दत्त उपासनेत उत्तर आहे. आता चार डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि आपण दत्त जयंतीला काय करू शकतो जेणेकरून आपल्या आयुष्यातील समस्या दूर होईल, याच संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया. दत्त उपासना ही अनेक संकट, बाधा यांचा नाश करणारी आसना आहे. यांचा अनुभव दत्तभक्तांना आलाच असेल. इतकेच नाही तर दत्त उपासना ही दुःखी मनावर फुंकर घालणारी आहे. सर्व प्रकारच्या स्त्रीविध तापातून मुक्त होण्यासाठी दत्त उपासना उत्तम असं टॉनिक आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्यासाठी करायचं तरी काय? चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. या दिवशी दत्तगुरूची पूजाविधी, व्रत पूजा करायची आहे. पहाटे लवकर उठून स्नानविधी करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा. स्नान झाल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि दत्तगुरूंची षोडशोपचारे पूजा करावी. तुमच्याकडे दत्तगुरूंचा फोटो असेल, तुम्ही फोटो घेऊ शकता, मूर्ती असेल मूर्ती घेऊ शकता. दत्तगुरूंचा फोटो मूर्ती नसेल, दत्तगुरूंचे जे अवतार आहे श्री स्वामी समर्थ, श्री श्रीपाद वल्लभ असतील, यांचा कुणाचाही फोटो तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यांची उपासना दत्त जयंतीला केली तरीसुद्धा चालणार आहे. आणि आता ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण सुरू केले असेल त्यांच्या पारायणाची सांगता दत्त जयंतीला होणार आहे आणि त्यामुळे दत्तगुरूंसाठी महानैवेद्य या दिवशी त्यांच्याकडे तयार होणार. पण ज्यांनी गुरुचरित्राचे पारायण केले नाही ते सुद्धा दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूची षोडशोपचारे, पंचोपचारे पूजा करत दत्तगुरूंना पंचामृताने आणि जलाने अभिषेक घालू शकता. त्याचबरोबर दत्तगुरूचे जे काही खास स्तोत्र आहे त्या स्तोत्रापैकी कुठल्याही एक स्तोत्राचं पठण या दिवशी करण्याचा प्रयत्न करायचा. कुठली स्तोत्र आहे दत्तगुरूंची? दत्तस्तोत्र, दत्तबावन्नी किंवा गुरुचरित्रातला कुठलाही एक अध्याय असेल, गुरुगीता यापैकी कुठलंही दत्तगुरूचे स्तोत्र किंवा ग्रंथ पठण करण्याचा प्रयत्न दत्त जयंतीला करायचा आहे. दत्त जयंतीला उपवास करावा, फळाहार करावा किंवा सात्विक आहार घ्यावा, परंतु कांदा, लसूण आणि तामसिक पदार्थ खाऊ नये. दत्त मंदिरात जाऊ जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं. औदुंबराची पूजा करावी. औदुंबराला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा घालाव्या. दत्त उपासनेमध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे. का बरं? त्यामुळे दत्त जयंतीला दान अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. त्यामुळे मग फलदान असो, अन्नदान असो, काहीही असो, आपण दत्त जयंतीला करायला पाहिजे. वस्त्रदान, गोदान किंवा कुठल्याही प्रकारचं दान तुम्ही या दिवशी केलं तरी चालेल. अन्नदान फ फक्त माणसांना करायचं नाही तर प्राण्यांना, पक्ष्यांना, कुठल्याही सजीवाला अन्नदान करण्याचा प्रयत्न दत्त जयंतीला नक्की करा. अन्नदानाने दोष, आर्थिक अडथळे, गृहबाधा सगळे कमी होतात असेच मानले जाते. आता दत्त जयंतीच्या दिवशी हे करा ते करा, तुम्ही म्हणाल आम्हाला खूप गोंधळ झाला बघा, आम्हाला एक उपाय सांगा ज्यामुळे आमची समस्याही दूर होईल, आमच्याकडून उपासनाही होईल व तो उपाय साधा सोपासुद्धा असेल. तो उपाय म्हणजे दत्तगुरूंचा एक मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळा करणे. तो मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना माहीत असलेला मंत्र. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळेजण या मंत्राचा जप करू शकतात. हा जप केल्यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते, आपल्या आयुष्यातील समस्या दूर होतात. तसेच हा मंत्र तारक मंत्र म्हणून प्रचलित आहे. त्याचप्रमाणे या मंत्राच्या जपाने आपल्या दत्तसाधनेत प्रचंड वाढ होते, सगळे संकट दूर होतात. त्यामुळे तुम्हाला दत्त जयंतीला फार काही करायला नाही मिळालं तर कमीत कमी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जेवढा होईल तेवढा जप करण्याचा प्रयत्न करा. तर एकशे आठ वेळा करा, नाहीतर एकावन्न वेळा करा व नाहीतर शक्य असेल तर एक हजार एक वेळा केला तरी चालेल. व दत्त दत्त जयंतीच्या दिवशी दान करायला विसरू नका. ते पिवळ्या वस्तूचं दान, मग कोणतीही पिवळी वस्तू असो, पिवळा चण्याची डाळ असो, पिवळी मुगाची डाळ असो, केळी, पिवळी मोहरी किंवा पिवळं गंध, पिवळा भोपळा, पिवळे वस्त्र, हळकुंड असे पिवळ्या रंगाच्या वस्तू दत्त जयंतीच्या दिवशी दान करावे. या दिवशी घरात भांडण, वादविवाद अजिबात करू नये. मगाशी म्हटले तसेच कुठल्याही प्रकारचे तामसिक आहार सेवन करू नये, मांस मदारी याचं सेवन करू नये. याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी घरात वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. दत्तगुरूची कृपा झाली तर तुमचे किती ग्रह वाकडे तिकडे असू दे किंवा कुठलीही समस्या असू द्या, पण सगळ्या समस्या दूर होतील. सगळ्यात बलवान म्हणजे कुंडलीत गृह कुंडलीत गुरुग्रह बलवान असेल तर तुमच्या कुंडलीतले बाकी सगळे दोष दूर होतात असे म्हटले आहे. आणि गुरुग्रह कसा बलवान होतो? अर्थात गुरूंच्या उपासनेने. म्हणून दत्त जयंतीचे लाभ सर्वांनी घ्यावा. मग तो जप करून असेल किंवा स्तोत्राचं पठण करून असेल किंवा दानधर्म करून असेल किंवा दत्तगुरूंची पूजा करून, कुठलाही मार्ग तुम्ही निवडू शकता जो सोयीचा असेल तो पण दत्तगुरूंसाठी सेवा उपासना दत्त जयंतीला अवश्य करावी. मंडळी, तुम्हीसुद्धा दत्तगुरूंचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्त जयंतीला तुमच्याकडे काय केल्या जाते हे कमेंट करून नक्की सांगा, त्यातून इतरांना प्रेरणा मिळेल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अशा काही माहितीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तसेच इतर काही व्हिडिओ बघण्यासाठी Mazi Guru Mauli चॅनलला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.